नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. पारडी पोलीस ठाण्याच्या ठाणेदारांनी एका व्यापाऱ्यावर खोटे व बिनबुड्याचे आरोप लावून त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्याचे शारीरिक व मानसिक छळ करीत असल्याचा आरोप अन्नोप कुमार गिरी यांनी आज पत्रकार परिषदेत केला. पोलीस आयुक्त डॉक्टर रविद्र सिंगल यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर योग्य कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली.
अनुप कुमार गिरी यांचा ॲडव्होकेट. आपल्याला प्रकरणाबद्दल माहिती असेल, एक प्रकरण पारडी पोलीस स्टेशनला रजिस्टर्ड झालेलं होतं, ज्याचा FIR number होता 598/2025, 21/9/2025ला रजिस्टर्ड झाला होता. ह्याच्यामध्ये करीम पटेल आणि इतर 5-6 आरोपी यांना आरोपी करण्यात आलं होतं. त्यानंतर पोलिसांनी कोणतीही शहानिशा न करता माझ्या बाजूनं बसलेला अनुप कुमार गिरी आहे, हा त्या केसमध्ये कंप्लेनंट आहे. 598मध्ये ही कंप्लेंट आहे. जुने कायदा 307 आणि इतर कलमं त्याच्यामध्ये ॲड केलेली आहेत. नवीननुसार 135, 109, 351(3), 352, 189, 189(4), 190, 191(2), 191(3) अशा प्रकारचा FIR आहे. याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की करीम पटेल आणि त्याच्या लोकांनी लोखंडी रॉड आणि दांडुके घेऊन ह्याच्यावर मार केलेला आहे, म्हणून ही FIR registered झालेली आहे. आणि हे FIRचं अवलोकन करता बरोबर असं लक्षात येते की ही कुठल्या तरी उद्देशानं रजिस्टर्ड केलेला FIR दिसतो. ह्यानुसार हा माझ्याकडे आला, सर म्हणे मैंने कभी भी सिग्नेचर दिया नहीं, कभी भी मैंने कंप्लेंट दिया नहीं, मॅडम ने मेरे को उठा के लेके गए. जे PI madam आहे त्यांनी उचलून नेलं आणि त्यांचं म्हणणं असं आहे की सही कर. तुम्ही मॅडमच्या म्हटल्यावर सही केलं, मला काहीही त्याच्यामधलं समजून सांगितलं नाही, कशाबद्दल सांगितले मला माहिती नाही. त्यानंतर करीम पटेल हे बेलसाठी कोर्टामध्ये गेले, त्यामध्ये याला माहिती पडलं. मग आम्ही त्याच्यामध्ये अर्ज दाखल केला, ॲफिडेविट दाखल केलं ह्यांनी की मला तर मार लागलाच नाही, 307चे कंटेंट्स नाही, मला साधी जखमसुद्धा नाही, मग 307 का? मग जज साहेबांनी ऑर्डर पास केली, करीम पटेलची बेल अलाऊ केली. करीम पटेल त्याच्यासोबतचे जे लोक होते त्यांची बेल अलाऊ केली खालच्या कोर्टानं, डिस्ट्रिक्ट आणि सेशन कोर्टानं. त्यानंतर करीम पटेल यांची हायकोर्टानं अँटिसिपेटरी बेल मंजूर केली.
ह्याच बेसिसवर बेल मंजूर केली. ह्यांना नो ऑब्जेक्शन आहे, यांचं ॲफिडेविट त्यांच्यासमोर आहे. आता याच्या व्यतिरिक्त काल हायकोर्टामध्ये एक व्हेरिफिकेशन हायकोर्टानं आदेश दिला होता की व्हेरीफाय करा रजिस्ट्रारला. मग रजिस्ट्रारसमोर यांना आम्ही नेलं, व्हेरीफाय केलं. त्याच्या आधी असं माहिती पडलं की पोलिसांनी ह्यांचं अपहरण केलं असा गुन्हा दाखल केलेला आहे. 743 FIR number oblique 2025 असा FIR दाखल केला आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की ह्याचं अपहरण कोण केलं, ॲबडक्शन केलेलं आहे म्हणून त्याच्यामध्ये ॲबडक्शन कोण केलं, करीम पटेल आणि कादर पटेल या दोघांनी याचं अबडक्शन केलेलं आहे हे मॅटर सेटल करण्यासाठी. परंतु तसं कोणत्याही प्रकारचं कारण झालेलं नाही. हायकोर्टाचा ऑर्डर आहे, सेशन कोर्टाचा ऑर्डर आहे, दोन्ही ऑर्डरमध्ये लिहिलेलं आहे की ह्याने दिलेलं ॲफिडेविट आहे, त्याच्यामुळे ह्याचं अपहरण झालेलं नाही. हा स्वतः सांगतो त्याच्यामध्ये माझं तर अपहरणच नाही झालं, तुम्ही कसं काय कोणत्या बेसवर मला हा FIR करता. आता ह्याचे कोणीतरी जिजाजी की कोणतरी आहे, त्यांना जबरदस्ती पोलिसांनी ऑफिस याला उचलून आणलं पोलीस स्टेशनला, त्याला 2-3 कनपटात मारल्या, बता क्या हुआ. त्याच्यानुसार मग त्याचीसुद्धा सही घेतली. मग करीम पटेल आणि ज्यांच्यासोबत भांडणं झालं होतं सलीम सलाम वगैरे त्यांना बोलावलं, तेरे पास हे काम करता था, त्याचंही बयान घेतलं, त्याचीही सही लिहून घेतली. त्यांना असं सांगितलं की हो मी त्यांना यांच्या ताब्यात दिलेलं होतं. असं असताना जो माणूस की अपहरणच झालेलं नाही त्याचं अपहरण दाखवून खोटे गुन्हे दाखल करणं हा पोलिसांचा कुठंतरी बालिशपणा वाटतो आणि पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करत आहेत हे इथं दिसून येत आहे.
पोलीस स्टेशन कोणता आहे?
आता Police station Pardi, PI Mangate madam आहेत आणि तिथं DCP आहेत.
PI कोण आहे?
आता बर्वे नाही, मनगटे, त्यांचं माहिती नाही, त्यांचं दोन लग्नाच्या आधीचं नाव असू शकते, बर्वे अब्लिक मनगटे. आता याच्यामध्ये आम्ही <clears throat> जो 743/25चा गुन्हा झालेला आहे अपहरणाचा, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही अँटिसिपेटरी बेल टाकलेली आहे. आता प्रश्न असा उद्भवतो एक की माणूस जो ज्याचं अपहरणच झालं नाही त्या माणसाचं अपहरण झालं असं पोलीस म्हणतात. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, काल 164च्या बयानसाठी ह्या लोकांना आणलं होतं, ह्यांचे जे ज्यांनी रिपोर्ट दिला ना त्यांना रिपोर्ट द्यायला आणलं. जज साहेबांनी प्रश्न विचारला की बा लास्ट टाईम तू कधी बोलला याच्यासोबत, 5 मिनिट पहिले फोन आया तो बोले, अरे तो बोले अपहरण का गुन्हा कब हो गया फिर? त्याचा जर फोन आला, तो जर हयात आहे, तो सगळं काही बघत आहे, तर अपहरण झालेलंच नाही. आता याच्यामध्ये पूर्ण पार्श्वभूमी काय आहे हे आपल्याला माहितीच असेल. पोलिसांनी केलेले गुन्हे 3, FIR number 590, 598 हे दोन्ही सेटल झालेले आहेत. काउंटर केस आहे एकामेकांविरुद्ध, दोघांनी सेटल केलेलं आहे, परंतु पोलिसांना ते का सेटल होऊ द्यायचं नाही ते पोलिसांनाच माहिती, माझ्या तर दिमागाच्या बाहेर आहे. म्हणजे ते हायकोर्टला आले होते, तिथं बसून पूर्ण अर्ध पोलीस स्टेशन 1 तास, तिथं 1.5 तास 2 तास बसून 3, 3:30पर्यंत बसून होते दुपारचे पोलीस स्टेशन सोडून. मला माहिती नाही कशासाठी या प्रकरणात, या छोट्याशा प्रकरणात एवढा इंटरेस्ट पोलिसांना का, हा सगळा सर्वात मोठा प्रश्न पडत आहे. दुसरी गोष्ट राहिली याच्यामध्ये, आता अपहरणाचा गुन्हा माणूस असताना त्याचं अपहरण होते, यामध्ये काहीतरी पोलिसांना काहीतरी दबाव आहे किंवा पोलिसांना.